पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील इंग्रजी विषयाचा घटक 3 Vocabulary शब्दसंग्रह. हे सर्व शब्द मी वाचणार आहे, माझ्या मागे तुम्ही याचा वाचनाचा सराव करा. हे चित्रही बघा आणि शब्दही बघा. ही शब्दांची नावं तुम्हाला वाचता येणं अपेक्षित आहे. परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न विचारलेले असतात. मी शब्द वाचते, तुम्ही माझ्या मागे बघत बघतच हे शब्द वाचनाचा सराव करा. Doctor, top, dish, dog, frog, fan, net, frock, bat, balloon, scooter, sky, slide, snake, spade, spoon, swing, apple, axe, elephant, orange, cow, ox.
Doctor, top, dish, dog, frog, fan, net, frock, bat, balloon, scooter, sky, slide, snake, spade, spoon, swing, apple, axe, elephant, orange, cow, ox,
मग अशी स्टार राहिला होता. Star,
star,
cat, ant, injection, inkpot, umbrella, hat,
cat, ant, injection, inkpot, umbrella, hat,
joker, jar, girl, kite, queen,
joker, jar, girl, kite, queen,
king.
king.
अशा पद्धतीने इंग्रजीचे हे सर्व शब्द वाचनाचा सराव करा. तुम्हाला हे चित्रावरून ह्या शब्दांची नावं देखील ओळखता आली पाहिजेत आणि या नावावरून देखील चित्र ओळखता आलं पाहिजे. परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारतात. हे सर्व शब्द वाचनाचा आपण सराव केला. आपल्या इयत्ता पहिलीचे इंग्रजी विषयाच्या भाग 1, 2, 3 आणि 4मध्ये हे सर्व शब्द चित्रासहित दिलेले आहेत. वेळोवेळी मुलांना जर तुम्ही हे शब्द शिकवले आणि लिहायला देखील सांगितले तर मुलांचा शब्द वाचन आणि लेखनाचा सराव छान होतो. इथं जेवढे शब्द आहेत त्या सर्व शब्द वाचनाचा आत्ता मी सराव घेतलेला आहे. प्लस तुम्हाला भाग 1 ते 4मधील सर्व शब्द वाचनाचा सराव हवा असेल तर मी ते सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अखंड एक त्याचा प्लेलिस्ट बनवली आहे मी इंग्रजी रीडिंग प्रॅक्टिस म्हणून, ती लिंक बघा. त्याच्यात हे चित्रानुसार शब्द वाचनाचा संपूर्ण सराव दिलेला आहे. आता याच्यावरून प्रश्न कसे विचारतायत आपण पाहूयात. सोबतच्या चित्रावरून रिकाम्या जागी योग्य अक्षर भरा. आता हे चित्र आहे काईटचं, पण मुलांना काईटचं स्पेलिंग याच्यासाठी हे बघा, आता मुलांना काईट हे चित्र माहिती आहे इथं, पण काईटचं स्पेलिंग देखील माहीत असणं गरजेचं आहे. यासाठी काय करायचं, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की भाग 1 ते हो का, हे भाग 1 मधील सर्व जे शब्द चित्रासहित दिलेले आहेत आपल्या पुस्तकामध्ये भाग 1 मध्ये, ते सर्व शब्द मी या पद्धतीनं लिहून काढलेले आहेत की मुलांना शब्द पाहिल्या पाहिल्या वाचता आला पाहिजे, नुसता चित्रावरून नाही. तर मुलांना हे तर माहीत असणं गरजेचंच आहे, चित्र प्लस त्या चित्राचं नाव हे मुलांना माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. मुलांना शब्द सुरुवातीला असे शिकवायचे आहेत, परंतु डायरेक्ट हे शब्द मुलांना वाचता यावे त्याच्यासाठी अशा पद्धतीनं शब्दांचा सराव तुम्ही द्यायचा आहे. बघा भाग 1 मधील हे सर्व शब्द आहेत, मी इथं लिहून काढलेत, मुलांच्या वाचन सरावासाठीच लिहून काढलेले आहेत. भाग 2 मधील सर्व शब्द आहे बघा मी इथं लिहून काढलेले आहेत. हे भाग 3 मधील सर्व शब्द आहेत, हे मुलांना असे डायरेक्ट हळूहळू हळू सरावातून वाचायला जमले पाहिजेत. आणि हे बघा त्यानंतर सर्व शब्द वाचायला आल्यानंतरच मुलांना ह्या प्रश्नांचा सराव द्यायचा आहे. याच्यासाठीच मी तुम्हाला सांगते काय, वेळोवेळी जेव्हा तुम्ही भाग 1 भाग 2 मधील शब्द शिकवाल तेव्हा मुलांना, मी तर प्रत्येक वेळेस असंच करते, दरवर्षी पहिलीला विद्यार्थी आले की जे काही शब्द असतील पुस्तकातील ते शब्द वाचत वाचत मी मुलांना घरच्या अभ्यासात लिहायलाही सांगत असते. त्याचा फायदा होतो कुठं, तर इथं होतो हे सर्व प्रश्न सोडवताना. आता हे काईट, मुलांना हा शब्द आता चित्र बघून बघून मुलांना माहीत झाले की हे काईट आहे, पतंग आहे. पण जर स्पेलिंगच माहीत नसेल तर मुलगा इथून किंवा कुठलाही विद्यार्थी असेल इथून बरोबर अक्षर शोधू शकणार नाही ना. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा असा सराव देणं अतिशय गरजेचं आहे. इथं बघा, हे बघा काईट, मग मूल बरोबर पर्यायातून शोधेल की आय तिथं मिसिंग आहे आणि बरोबर तिथं आय हे उत्तर लिहून काढेल. आता पुढचं बघा, चित्र पाहावं त्याचे नाव पर्यायातून शोधा. आता मुलांना माहिती हे गेट आहे, पण गेटचं स्पेलिंग येत नसेल तर मुलं उत्तर नाहीत लिहू शकणार आणि स्पेलिंग येत असेल तर मुलं लगेच शोधणार आहेत गेट. छत्री या शब्दासाठी आलेले इंग्रजी नाव पर्यायातून शोधा. मी मगाशी देखील सांगितलं की मुलांना सुरुवातीला असाच चित्र आणि शब्दांचा सराव द्यायचा आहे आणि चित्र शब्दांचा सराव दिल्यानंतरच मात्र मुलांना हे शब्द वाचायला द्यायचे आहेत. चित्र शब्द सराव याच्यासाठी द्यायचा आहे की इंग्रजीमध्ये हे जे चित्र आहे, आता फ्रॉक फ्रॉक बॅट बॅट मुलं सांगू शकतात, पण हा फुगा मुलांना माहिती आहे, पण फुग्यालाच इंग्रजीत बलून म्हणतात हे मुलांना माहीत नसतं. पण चित्र आणि इंग्रजी शब्द असा सराव दिला ना मुलांना बलून म्हणजे फुगा माहीत होतं, स्काय म्हणजे आकाश माहीत होतं, फ्रॉक म्हणजे बेडूक हे माहीत होतं. हे माहीत झाल्यानंतर असा शब्द वाचनाचा सराव द्या आणि त्यानंतरच हे सर्व प्रश्न मुलांकडून व्यवस्थित सोडून घ्या. मी आणखी नमुन्यासाठी एक दोन प्रश्न समजावून सांगते. बघा, छत्री, छत्रीला काय म्हणतात तर अम्ब्रेला. मग याच्यासाठी स्पेलिंग पण गरजेचं आहे. आता मुलांना माहिती की छत्रीला अम्ब्रेला म्हणतात, पण स्पेलिंग येत नसेल तर नाहीत मुलं शोधू शकणार. याच्यासाठी हे स्पेलिंग पण माहीत असणं गरजेचं आहे. एलिफंट ही शब्द जरी मोठा असला तर मुलं एलिफंट हा शब्द लगेच ओळखतात, बऱ्याच वेळा त्यांना झालेला असतो हा शब्द. सोबतचे चित्र कोणत्या फुलाचे आहे, तर हे कशाचं आहे, रोजचं आहे. रोज, रोज म्हणजे गुलाब. त्यानंतर दिलेले चित्र कशाचे आहे, स्लाईड. हे बघा पर्यायामध्ये स्लाईड. सोबतचे चित्र पाहून शब्द पूर्ण करा. ही बोट आहे, त्याच्यासाठी बोटचं स्पेलिंग माहीत पाहिजे, BOAT. मग इथं मिसिंग काय आहे, ओ आहे. त्याच्यासाठी हे सर्व शब्द वाचन लेखन सराव. त्यानंतर विदूषकला इंग्रजीत काय म्हणतात, तर जोकर म्हणतात. हे बघा, संत्री या शब्दास इंग्रजीत काय म्हणतात, ऑरेंज. आणि भाजी विक्रेता काय विकत असतो, तर व्हेजिटेबल्स विकत असतो. व्हेजिटेबल्स म्हणजे <laughs> भाज्या. अशा पद्धतीनं हा संपूर्ण घटक आहे. प्रश्नपत्रिका सोडवायला घेतल्यानंतर असे बरेचसे शब्द तुम्हाला भेटून जातील. पण ह्या घटकाची तयारी होण्यासाठी किंवा ह्या घटकावर समजा एक जरी प्रश्न विचारला तर 2 मार्क, ते 2 मार्क पण अतिशय महत्त्वाचे असतात. पण त्याच्यासाठी हा संपूर्ण सराव त्याच्यासाठी अतिशय गरजेचा आहे. हा सराव तुम्ही करा. हे असे सर्व शब्द मुलांना वाचता येणं आणि हे शब्द देखील मुलांना ओळखता येणं अतिशय गरजेचं आहे, तरच ह्या घटकाचे मार्क मिळणार आहेत. ह्या घटकाचा मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित सराव करून घ्या. मुलांना नक्कीच ह्या घटकावर जेवढे प्रश्न विचारतील पैकीच्या पैकी मार्क मिळतील. असा छान सराव करत राहा. पुढील घटकामध्ये पाहूयात आपण क्रियापदाचा चित्रांशी संबंध जोडणे. तोपर्यंत ह्या घटकाचा सराव करत राहा. काही अडचण असेल तर कमेंट करा, मी त्याच्यावरती आणखी एखादा व्हिडिओ करून अपलोड करेल. भेटूयात पुढील व्हिडिओत.